विविध जागतिक समस्या निर्माण करून अवघ्या मानव विश्वाला वेठीस धरणारा, विकसनशील मेंदूलाही चक्रावून सोडणारा कोरोना व्हायरसच्या विळख्यात एक एक करता जगासह भारताच्या आकडेवारीने हजारेचा आकडा पार केला. नाशिक जिल्हा मात्र आकडेवारीत कुठेच नसल्याने नाशिककरांनी सुटकेचा निश्वास टाकला असताच नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात एक रुग्ण सापडल्याच्या वृत्ताने समंजस नाशिककरांसह प्रशासनाचे काळजाचे ठोके काही काळ बंद पडावेत अशी स्थिती निर्माण झाली अन खऱ्या अर्थाने संचारबंदी दिसून आली. अत्यावश्यक कामाव्यतिरिक्त नाशिककर रस्त्यावर कुठेही दिसेनासा झाला. त्र्यंबक रोड, सीबीएस जिल्हा न्यायालय परिसर, Meher signal, R K Malegaon stand, Panchavati Karanja, Godavari Ghat, गंगेचा परिसर, सराफ बाजार, मेन रोडची बाजारपेठ, शालिमार परिसर, खडकाळी परिसर, जुने बसस्थानक, ठक्कर बाजार आदी ठिकाणचा शुकशुकाट हा नाशिककरांनी मधील नागरिकांनी शासकीय नियमांचे पालन करीत फक्त जीवनावश्यक वस्तूकरिता घराबाहेर पडताना सोशल डिस्टन्सचा काटेकोरपणे पालन करीत स्वतःसहित आपल्या कुटुंबियांना जपले तरच आपण कोरोना व्हायरसच्या या महाभयानक राक्षसाला पळवून लावण्यात यशस्वी होऊ शकतो हे नक्की. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.